नमस्कार, एबी मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती आपलं स्वागत. माढ्यात दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा भाजपाचं कमळ फुललं, मात्र दोन हजार चोवीसला माढ्यातल्या भाजपामध्येच अंतर्गत तिढा का वाढतोय? माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एखाद्या जाहीर कार्यक्रमामध्ये मी उमेदवारीचीच मागणी केली नाही इथपर्यंत त्या ठिकाणी म्हणणं का सांगावं लागतंय? आणि माढ्यामध्ये दोन हजार एकोणीसला कमळ फुलवणाऱ्या मोहिते पाटलांनीच भाजपाच्या विद्यमान खासदाराच्या विरोधात रान का उठवलं आहे? नेमकं घडलंय काय? नेमकं यातून पुढं होणार आहे काय? या अनुषंगानं मी आपल्याशी बोलणार आहे. दोन हजार एकोणीसला माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या रूपानं पहिल्यांदा भाजपाचं कमळ फुललं आणि हे कमळ फुलवण्यामध्ये अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याचा वाटा तितकाच महत्त्वाचा होता. रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी मिळत नाही म्हटल्यानंतर मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक सोडली आणि भाजपाचं कमळ हातात घेतलं आणि माळशिरस तालुक्यातून लाखाचं लीड देत माढ्यात त्या ठिकाणी पहिल्यांदा कमळ फुलवलं. मात्र आत्ता मोहिते पाटलाच्याच घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील हेच दोन हजार चोवीसच्या माढ्याच्या खासदारकीसाठी त्या ठिकाणी रणांगणामध्ये उतरलेले आहेत. आपला माणूस कुठूनही कसाही यंदा खासदारच म्हणून कार्यकर्तेही मोहिते पाटलांचे प्रत्येक ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि याच्यामध्येच मग भाजपामध्येच सध्या कार्यरत असणारे मोहिते पाटील कुटुंबीय आणि विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामधली दरी वाढतानाचं चित्र दिसून येत आहे. नुकतंच रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या कार्यकर्त्यांनी त्याला केलेलं कामाचं त्या ठिकाणी लोकांना माहिती व्हावी यासाठी अनेक कॅलेंडर्स गावागावामधून वाटली जात आहेत. मात्र त्या कॅलेंडरवरूनही भाजपामध्येच असणाऱ्या मोहिते पाटील घराण्याला पूर्णपणे डावलण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती विजयसिंह मोहिते पाटलांचा सुद्धा फोटो कुठेही दिसत नाही. आणि सातत्याने गेल्या सहा महिन्यापासून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील आणि आत्ता राष्ट्रवादी त्या ठिकाणी फुटल्यानंतर माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या जवळ जाताना दिसत आहेत. आणि त्यामुळंच मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मधला कलगीतुरा आणखीच वाढताना दिसून येतो आहे का? खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसची खासदारकी या ठिकाणी चारशे पारचा नारा भाजपानं दिलेला आहे. मात्र हक्काचा असणारा माढा मतदारसंघ या मतदारसंघामध्येच त्या ठिकाणी उमेदवार आज सध्या कोण होणार हे सुद्धा निश्चित होताना दिसत नाही. आणि मोहिते पाटलांची भूमिका रणजितसिंह नाईक निंबाळकर नेमकं काय करतात यावरती बरीचशी गणितं त्या ठिकाणी अवलंबून असणार आहेत. मोहिते पाटलांना जर उमेदवारी नाही मिळाली तर मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी सध्याचं वातावरण पाहता तरी कुठूनही कसंही आपला माणूस खासदार ही टॅगलाईन घेऊन धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी कामाला लागत आहेत. काल त्यांच्या पत्नी असणाऱ्या शीतलदेवी मोहिते पाटील यांनी सुद्धा त्या ठिकाणी यंदा खासदार आपलाच अशी भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळेच मोहिते पाटलांना जर भाजपानं उमेदवारी नाही दिली आणि मोहिते पाटलांनी जर लढाईची रणनीती ठरवली तर भाजपासाठी खूप मोठा त्या ठिकाणी अवघड प्रसंग असणार आहे. भाजपाच्या समोरच्या अनेक अडचणींच्या मध्ये त्या ठिकाणी वाढ होणार आहे आणि याला पक्ष नेतृत्व कसं बघतं आहे ते महत्त्वाचं असणार आहे. कारण मोहिते पाटलांना मारणारे करमाळा तालुक्यामध्ये असणारे नारायणआबा पाटील असतील किंवा त्या ठिकाणी मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मारणारा इतर प्रत्येक तालुक्यामध्ये असणारा गट असेल, तो गट भाजपापासून त्या ठिकाणी दुरावणार आहे आणि त्यामुळे भाजपा ही रिस्क त्या ठिकाणी घेणार का? रणजितसिंह नाईक निंबाळकरांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांच्याच तालुक्यामधून त्या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकरांचा त्यांना विरोध आहे, त्यांचं होम ग्राउंडवरून त्यांना त्या ठिकाणी विरोध त्या ठिकाणी वाढणार आहे आणि मोहिते पाटील ही त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट मिळाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं काम करणार का, हा खरा तर प्रश्न आहे. आणि त्यामुळंच भाजपाचा हक्काचा असणारा माढा मतदारसंघ हा मात्र एका वेगळ्या परिस्थितीवरती त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील कुटुंबियाची भूमिका नेमकी काय ठरते आहे, अजूनही तिकीट त्या ठिकाणी फायनल झालं नाही, बैठकांचं सत्र त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र या बैठकींच्या सत्रामध्ये भाजपाकडून जर मोहिते पाटलांची उमेदवारी डावलण्यात आली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना जरी उमेदवारी मिळाली तरीसुद्धा भाजपाच्या उमेदवारासाठी हा जो मतदारसंघ आहे तो आता तितका सोपा असणार नाही. अनेक गणितं त्यावरून बदलणार आहेत. मोहिते पाटलांनी जर स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल किंवा माण खटाव असेल, पंढरपूर तालुक्यातील काही भाग असेल, या प्रत्येक ठिकाणी मोहिते पाटलांचा वैयक्तिक असणारा संपर्क, मोहिते पाटलांचे असणारे कार्यकर्ते यांचा त्या ठिकाणी परिणाम भाजपाला थेट पुढच्या विधानसभांच्या मध्ये सुद्धा त्या ठिकाणी बसू शकतो आणि त्यामुळं भाजपा पक्ष नेतृत्वासमोरही त्या ठिकाणी अवघड परिस्थिती आहे. नेमका निर्णय काय घ्यायचा यावरती खऱ्या अर्थानं गणित त्या ठिकाणी अवलंबून असणार आहेत आणि दोन्ही बाजूनी रणजितसिंह नाईक निंबाळकर ही आपल्याला उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित आहे. कितीही सांगत असतील मी उमेदवारी मिळवलेली नाही, तर त्यांचे कार्यकर्ते मात्र पंढरपूर तालुक्यामध्ये आज सकाळी त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर अनेक गावांच्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते कॅलेंडर असतील, त्यांच्या कामाचे रिपोर्ट कार्ड असेल, हे त्या ठिकाणी वाटप करत आमच्याच रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी त्या ठिकाणी फायनल आहे असं गृहीत धरून त्यांची टीमसुद्धा कामाला लागली आहे. दुसरीकडं मोहिते पाटील सुद्धा त्या ठिकाणी तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी कामाला लागणार आहेत. मात्र मोहिते पाटलांना डावलणं भाजपासाठी तितकंसं सहज शक्य नसणार नाही, कारण मोहिते पाटील आणि भाजपा यांच्यातली दरी या खासदारकीच्या निमित्तानं जर वाढत गेली तर त्याचा परिणाम मोहिते पाटलांच्या रूपानं भाजपाला अनेक ठिकाणी त्या ठिकाणी बसणार आहे. आणि त्यामुळं माढ्याचं मैदान भाजपाला मारायचं तर आहे, चारशे पारचा नारा देऊन त्याच्यामध्ये माढा असणारच आहे, मात्र हे अंतर्गत वाद जर नाही मिटले तर मात्र परिस्थिती अवघड होणार आहे. पुढच्या काही दिवसामध्ये नेमका भाजपाचे पक्ष नेतृत्व काय निर्णय घेतं, मोहिते पाटील नेमका काय निर्णय घेतात यावरतीच माढ्याचा तिढा सुटतोय का भाजपासाठी वाढतोय हे त्या ठिकाणी ठरणार आहे. तर माढा असेल, किंवा महाराष्ट्रामधील इतर लोकसभेचे मतदारसंघ असतील, या मतदारसंघातील गणित दररोज मी आपल्यासाठी एबी मराठीच्या या राजकीय कट्ट्यावरती घेऊन येणार आहेत. आपण एबी मराठीला नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये द्यायला त्या ठिकाणी विसरू नका.